नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आज आपण PM आवास घरकुल योजना म्हणजे मोदी आवास घरकुल योजना या अंतर्गत निधी वाटपाबाबतचा जो जीआर आलेला आहे, तर त्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा जीआर दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. शासन निर्णय पाहूया तर मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत सन 2023-24 ते सन 2025-26 या 3 वर्षात 10 लाख घरे बांधण्याचे नियोजित आहे. त्यानुसार सन 2023-24 या वर्षाकरिता 3 लाख घरकुलांचे उद्दिष्ट राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण यांना देण्यात आले असून त्याकरिता एकूण 3788 कोटी 59 लक्ष 93,600 फक्त इतक्या निधीची आवश्यकता आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक 4 ते 9 येथील शासन निर्णयान्वये एकूण 1260 कोटी फक्त इतका निधी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन CBD Belapur, Navi Mumbai यांना वितरित करण्यात आला असून उर्वरित निधी उपलब्धतेनुसार देण्यात येणार आहे. आता मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत एकूण रुपये 40 कोटी फक्त इतका निधी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन CBD Belapur, Navi Mumbai यांना वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर हा अशा प्रकारचा जीआर आलेला आहे. किती निधी लागणार होता आणि किती निधी हस्तांतरित केलेला आहे नवी मुंबई यांना आणि मग त्यानुसार तो वितरित करण्यात येणार आहे. या नियमावली व महाराष्ट्र अर्थ नियमावली पुस्तकानुसार वित्त विभागाने निर्गमित केलेल्या अटी व शर्तीनुसार सदर निधी खर्च करताना कोणतीही वित्तीय अनियमितता होणार नाही याची दक्षता घेण्याची, तसेच सदर निधी खर्च केल्यानंतर उपयोगिता प्रमाणपत्र वेळोवेळी महालेखापाल शासन व संबंधितांना सादर करण्याची जबाबदारी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन CBD Belapur, Navi Mumbai यांची राहील. आणि हा शासनाच्या वेबसाईटवरती सुद्धा हा जीआर उपलब्ध आहे. धन्यवाद.